छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय! भवानी जय! भवानी हर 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 हर! भारत माता की, भारत माता की! वंदे वंदे!
वा वा वा, मस्त ट्रॉफी आहे तुझी. वरती चढला होता वरती? मग कृष्ण बनलं म्हणून दिली, कृष्ण बनलं म्हणून दिली. अरे वा, मस्त. नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari Kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज मी आपल्याला राजापूरला घेऊन चाललोय. दरवर्षीप्रमाणे राजापूर जवाहर चौक येथे दहीहंडी उत्सव कार्यक्रम संपन्न होतोय. तुम्हालाही दाखवायचंय कशा पद्धतीने हा सर्व कार्यक्रम संपन्न होतोय. आमच्यासोबत या, चला. सायंकाळचे 4 वाजलेत. आम्ही जरा उशिराच पोचलोय. खूप मोठी गाड्यांची रांग आहे, त्यामुळे गणेश विसर्जन घाट आहे त्या ठिकाणी गाडी उभी केली आणि आम्ही आता पुढे आलो आहे. साईला खूप भूक लागली होती म्हणून आम्ही नेहमीच आमचे गणेश शेठ आहेत, गणेश पावसकर, त्यांच्याकडे वडापावसाठी थांबलो आहे. हे बघा गणेश शेठ. होय होय, हे बघा, मागच्या 30 वर्षांपूर्वापासून आम्ही इथे येतोय. गणेश शेठकडे वडापाव खायला कॉलेजला असताना आम्ही येतो ना गणेश, 30, 22, 35 वर्ष झालेत आता. तेव्हापासून आमचे गणेश शेठ आहेत. आणि आमचे जैतापूरचे जावई पण आहेत, जैतापूर दळ्यावरचे जावई आहेत आमचे गणेश शेठ. ताई आहे आमची. सुरुवात झाली. साई चल पटापट वडापाव खाऊ, चल वडापाव. साई झाला लवकर, एक कणा अजून एक कणा आहे घे. समोर आहे जवाहर चौक, दाखवतो झूम करून. ते जायचं आहे आपल्याला ते. राजापूरच्या राजकीय आणि सामाजिक कार्यक्षेत्रात सुप्रसिद्ध असलेले कैलासवासी संजय उर्फ आव्या खडपे यांचे चिरंजीव सौरभ खडपे, जे राजापूर नगर परिषदेचे माजी नगरसेवक आहेत, ते अनेक वर्षांपासून या ठिकाणी हा दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करत असतात. आपल्या सर्व कुटुंबियांसोबत घेऊन तसेच मित्रपरिवाराला सोबत घेऊन हा उत्सव मोठ्या उत्साहाने ते साजरा करत असतात. आणि हा उत्सव आपल्यापर्यंत पोहोचावा यासाठी मी हा व्हिडिओ करत आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. थोड्याच वेळात मी त्या ठिकाणी तुम्हाला घेऊन जाणार आहे ज्या ठिकाणी आता हे थर लावले जातात. खूप आम्ही वडापाव खातोय, साई वडापाव खातोय म्हणून आम्ही थांबलो आहे. मी थोड्याच वेळात तुम्हाला तिकडे घेऊन जाणार आहे, आमच्यासोबत राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आमच्या दत्तप्रसाद वडापाव सेंटरमध्ये म्हणजे गणेश शेटकडे वडापाव खाल्ल्यानंतर आता आम्ही आपल्याला घेऊन जात आहोत राजापूर जवाहर चौकात. या आमच्यासोबत राहा. खूप मोठी गर्दी दिसते आहे, कारण मगाशीच आम्ही बघितलं तर गाड्यांची खूप मोठी रांग होती आणि खूप लांबपर्यंत आम्ही गाडी उभी केली आणि आता आम्ही पोहोचलो आहे जवाहर चौकामध्ये. राजापूरचे माजी नगरसेवक सौरभ खडपे हे संपूर्ण या दहीहंडी उत्सवाचं आयोजन करत असतात. आपल्या सर्व मित्रपरिवारासोबत घेऊन त्यांचा हा उत्सव मोठ्या उत्साहाने दरवर्षी साजरा होत असतो. मला वाटतं दुपारी 2 ते 2:30 वाजल्यापासून हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आम्ही थोडे उशिरा पोचलो आहे, तरीसुद्धा जेवढं शक्य होईल तेवढं मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत हा कार्यक्रम पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. अनेक संघ या ठिकाणी येत आहेत, सलामी देत आहेत आणि आपल्या पुढच्या प्रवासाला निघून जात आहेत. काही क्षणचित्रे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळत आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका.
आणि फार सुंदर असं यांचा ग्रुप आहे
हॅलो.
आणि यांची एकी फार महत्वाची आहे.
योगदानाने ही आजची स्पर्धा आपण आयोजित या ठिकाणी केली आहे, ते म्हणजे सौरभजी खडपे. आणि प्रत्येक गोविंदा पथकाला कुठेतरी प्रेरित होण्याकरता त्यांचं विशेष योगदान आहे. आपण
लगेच खाली करायचं पटकन.
योगदान लाभलेलं आहे, त्यांचं देखील मनपूर्वक आभार. यानंतर पुढील गोविंदा पथक आहे.
राजापूरमध्ये एकी जी बघायला मिळाली, फार सुंदर अशी मला एकी बघायला मिळाली. इथं सर्व धर्म समभाव बसलेत ना, तो खाली येऊ शकतोय. तिथून सगळ्यांनी खाली यायचं. पोलिसांचं नियोजन आलेलं आहे. आपण फार सुंदर असं नृत्य होतो.
रथावरती येऊन आपल्या नावाचा नामोल्लेख या ठिकाणी करायचा आहे.
सौरभ खडपे आणि त्यांचे सर्व सहकारी या सर्व कार्यक्रमावर, या नियोजनावर लक्ष ठेवून आहेत. मोठ्या प्रमाणावर संघ या ठिकाणी येत आहेत, सलामी देत आहेत आणि आपल्या पुढच्या प्रवासाला निघत आहेत. एका बाजूला आपण बघताय, उजव्या बाजूला राजापूर नगर परिषदेची इमारत आपल्याला दिसते आणि डाव्या बाजूला जामा मशीद जवाहर चौकामध्ये असलेली आपल्याला दिसते आणि त्याच्या समोरच हा संपूर्ण उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होतोय.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या गीतासाठी व्हायला हवी. नंतर आपण इथे थर पाहत आहोत. फार सुंदर असं छोटं पालनावरती थरावरती 51 आहे आणि एवढं मोठं नियोजन आणि प्रत्येकाला बक्षीस देणं.
2025 उपस्थित सर्व गोविंदा पथकाचं स्वागतच आहे. ज्या गोविंदा पथकाने अद्याप आपली नाव नोंदणी व्यासपीठावरती येऊन आपल्या नावाचा नामोल्लेख करायचा आहे.
मला वाटते डीजे लगेच लावायचं आहे.
अपूर्वाताई त्याचप्रमाणे सर्व राजापूर वासियांचं महत्वाचं योगदान आहे.
फार सुंदर असं गीत लावायचं आहे. त्यानंतर आपले नृत्य इथे चालू नक्कीच असणार आहे.
त्याचप्रमाणे या संपूर्ण
खरं तर प्रत्येकाला आपण मान सन्मान देतोय आणि प्रत्येकाला आपण संधी दिली आहे इथं आणि त्या संधीचं प्रत्येकाने इथं सोनं केलेलं आहे. नक्कीच पाऊस असला तरी देखील लोकांनी लगेच पाऊस आला की लगेच छत्र्या उघडतात, पण दहीहंडी बघायची सोडून नाहीत. नक्कीच
मला चढायचं आहे वरती, चढणार आहे
वर्षातून एकदाच आपला दहीहंडी सण असतो. पाऊस म्हटलं की पाऊस येतोच ते कंटिन्यू असेल.
वरती, जाणार आहे,
पाऊस म्हटलं पाऊस आलेला आहे. नक्कीच.
जायचं वरती. बघ किती उंच आहे काय, बघ आहे ना उंच.
ज्या गोविंदा पथकाने अद्याप
व्हेरी गुड. या उत्सवामध्ये सहभागी झालेल्या सर्व संघांना सुरुवातीला सलामी देण्यासाठी सांगितले जाते. सलामी देऊन झाल्यानंतर त्या संघाला हंडी बांधून दिली जाते आणि ज्यांनी तेवढे थर लावले असतील तेवढ्या थरावरती ती हंडी फोडण्याची संधीसुद्धा प्रत्येक संघाला या ठिकाणी मिळते. ती हंडी फोडून झाल्यानंतर त्या संघाचा यथोचित सन्मान या मंडळाच्या वतीने केला जातो. ही सर्व दृश्य आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहतात. राजापूरच्या ऐतिहासिक जवाहर चौकामध्ये सुरू असलेला उत्सव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करतोय. हा प्रयत्न आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. राजापूरचे लोकनियुक्त माजी नगराध्यक्ष जमीर शेठ खलिफे हे सुद्धा या सर्व बालगोपाळांसोबत या उत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी ते सुद्धा स्वतः या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत. येणाऱ्या प्रत्येक संघाला या ठिकाणी सलामी देण्याची संधी मिळते आणि त्यानंतर त्यांना हंडी फोडण्याची संधीसुद्धा दिली जाते. सलामी दिलेल्या प्रत्येक संघाला या मंडळाच्या वतीने रोख बक्षीस, प्रमाणपत्र आणि ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान केला जातो आहे.
सर्वांच्या सहकार्याने योगदानाने गेली 6 वर्ष या ठिकाणी सुरू आहे. त्यासाठी विशेष योगदान महत्वाचं जे लाभलेलं आहे ते म्हणजे आदरणीय सौरभजी खडपे त्यांच्या मित्र.
माजी नगरसेवक सौरभ खडपे हे शिवसेना पक्षाचे सक्रिय पदाधिकारी आणि कार्यकर्ते असल्यामुळे स्टेजवरती शिवसेनेचा धनुष्यबाण, त्याचबरोबर एका बाजूला उद्योगमंत्री उदयजी सामंत तर दुसऱ्या बाजूला राजापूरचे आमदार किरण उर्फ भैया सामंत यांचे होर्डिंग्स उभा करण्यात आलेले आहेत. सर्व पदाधिकारी देखील उपस्थित आहेत. त्या सर्वांच्या सहकार्याने सौरभ शेठ खडपे हा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करत आहेत. राजापूर तालुक्यासह वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी गोविंदा पथकं आलेले आहेत. मला वाटतं हे खारेपाटण येथून आलेलं गोविंदा पथक आहे, ते सलामी देत आहे.
या उत्सवामध्ये 5 थरापासून 7 थरापर्यंत गोविंदा पथकांनी सलामी दिलेल्या आहेत. हा खारेपाटणचा संघ आता प्रयत्न करतोय. गोविंदांच्या सुरक्षिततेसाठी क्रेनचा वापर केलेला आहे, बेल्ट लावलेले आहेत. राजापूर जवाहर चौक येथे सुरू असलेला हा दहीहंडी उत्सव आणि या उत्सवाच्या निमित्ताने गोविंद पथकांची सलामी आणि त्यातील काही थरारक्षण या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. हा व्हिडिओ आणि हा प्रयत्न आपल्याला कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
या उत्सवादरम्यान सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन देखील या मंडळाच्या वतीने करण्यात आलं आहे.
स्पर्धकांना, त्याचप्रमाणे बालगोपाळांना पाहता यावा, राजापूरवासियांना तो पाहता यावा, अनुभवता यावा. रत्नागिरीचं साईराज ऑर्केस्ट्रा म्हणजे काय नेमकं, त्याची झलक काय आहे ती आपल्याला अनुभवता यावी म्हणून आपण या ठिकाणी आयोजित केलं आहे. श्री सौरभजी खडपे यांनी. तर सर्वांना मी व्यासपीठावरती जी मंडळी आहे तर त्यांना मी मान्यवर म्हणून जे इतर आहे तर त्यांना मी विनंती करतोय की त्यांनी व्यासपीठाच्या खाली जाऊन आपण उभं राहायचा.
मॅडम, तुमचं गाणं कुठलं आहे मला सांगा एकदा. आपल्या चॅनलला दाखवलं घागर आणि हे गीत जोरात आवाजात लावायचं आहे आणि नंतर आपण काही 5 पोलिसांचा देखील सन्मान करण्यात त्यांनी आपल्याला फार मदत इथे भरपूर केली आहे आणि ते आहेत म्हणून सांगतात आहे. नक्कीच आपण लगेच माझ्या डोळीवर वरती घागर.
यांना मी विनंती करतोय की त्यांनी सर्वांचे कार्यकर्ते आणि आमच्या येणार मुंबईच्या सागरने त्यांच्या देखील एक नामवंत व्यक्ती म्हणून त्यांचा त्यांचा सन्मान केला जातो.
मला वाटतं ऑर्केस्ट्रा संघ
एकदा या बाल कलाकारांसाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या. आपल्या सर्वांसाठी हा संपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. एकदा टाळ्यांच्या गजरात या संपूर्ण कलाकारांचं स्वागत होते. त्यांच्या कलेची दाद आपण देत आहोत. या ठिकाणी त्यांना मी विनंती करतोय प्रत्येक व्यक्तीने त्यांनी कृपया व्यासपीठावरती येऊन सन्मानित व्हायचंय. त्याचप्रमाणे पत्रकार बंधू जे आहेत त्यांना देखील विनंती करतोय की त्यांनी व्यासपीठावरती येऊन सन्मानित व्हावं. धन्यवाद.
स्टेजवरती थांबायचं, चौघांनी पण स्टेजवर थांबायचं आहे. यानंतर आमची ही
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय! भवानी जय! भवानी हर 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 हर! भारत माता की, भारत माता की! वंदे वंदे!
आपण देतो हिला. जवळ 7 वर्षाची कन्या आहे.
वा वा वा, मस्त ट्रॉफी आहे रे तुझी. वरती चढला होता वरती? मग कृष्ण बनलं म्हणून दिली, कृष्ण बनलं म्हणून दिली. अरे वा, मस्त.
कोण असतील किंवा अन्य स्वतः असेल तर कृपया त्यांनी व्यासपीठ.
राजापूरच्या ऐतिहासिक जवाहर चौकामध्ये रंगलेला हा दहीहंडीचा उत्सव आणि उत्साह या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला होता. राजापूरचे माजी नगरसेवक सौरभ खडपे यांच्या वतीने आयोजित हा कार्यक्रम या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा लय भारी कोकण.